चारचाकी वाहनात आलेल्या अज्ञात भामट्यांनी चौदा जुलै रोजी पहाटेच्या सुमारास राहरी शहरातील भर बाजारपेठेतील सराफ व्यावसायिक राजेंद्र भन्साळी यांचे सोन्याचे दुकान फोडून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली राजेंद्र सूरजमल भन्साळी यांचे राहुरी शहरातील जुनी पेट येथील राहुरी मेडिकल समोर वर्धमान ज्वेलर्स नावाचे सोने चांदीचे दुकान आहे राजेंद्र भन्साळी हे तेरा जुलै रोजी रात्री नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले होते आज सकाळी साडेसहा वाजे दरम्यान मुंसाळी यांचे दुकानाचे शटर थोडे उघडे दिसले दरम्यान एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनातून आलेल्या अज्ञात भामट्यांनी चौदा जुलै रोजी पहाटे अडीच वाजे दरम्यान प्रथम भन्साळी यांच्या दुकान समोरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारला नंतर शटरचे कुलूप तोडून आत प्रवेश केला दरम्यान भामट्यांनी दुकानात उचका करून ड्रॉवर सुमारे पंचवीस ते तीस तोळे सोन्याचे दागिने व सुमारे पंचवीस किलो चांदीचे दागिने चोरून नेले तसेच दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डी आर घेऊन गेले घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुजे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकाचे जिल्हा पोलीस प्रमुख दिनेश आहेर हवालदार मनोज गोसावी गणेश भिंगारदे राजा अत्तार राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे हवालदार विजय नवले प्रमोद ढाकणे संदीप ढानगे आधी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली त्यानंतर अहिल्यानगर येथील ठसे तज्ञ व श्वान पथकाने घटनास्थळी येऊन आरोपींचा शोध घेण्याचा प्रयत्न केला यावेळी सीमा नामक श्वान जागेवरच घोटमळले त्यामुळे तपास कामात अडचणी निर्माण झाल्या प्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे तनपुरे कारखान्याचे चेअरमन अरुण तनपुरे संचालक हर्ष तनपुरे काँग्रेसचे नेते चाचा तनपुरे माजी नगराध्यक्ष अनिल कासार उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख संजीव उदावंत आदींसह शहरातील व्यापारी व इतर नागरिक घटनास्थळी उपस्थित होते यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शहरातील प्रत्येक व्यापाऱ्याने आपल्या दुकानासमोर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचं आवाहन केले मात्र या घटनेमुळे शहरातील व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून या चोरांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी व्यापारी वर्गातून होत आहे काल रात्री वर्धमान ज्वेलर्स हे राजू शेठ बनसाळी यांचं जे दुकान आहे तिथं अत्यंत जबरी धाडसी चोरी झालेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती आ... नुकसान झालेलं आहे मला वाटतं जवळपास पन्नास एक लाख रुपयाचा माल चोरी गेलेला आहे तर आ... गेल्या काही दिवसापासून रावरी शहरामध्ये अशा घटनांमध्ये वाढ होत चाललेली आहे मागच्याच आठवड्यामध्ये व्यापाऱ्याची दीड लाख रुपयाची बॅग चोरीला गेली आता पन्नास लाख रुपये गेलेले ला आहेत आणि शहरामध्ये व्यापाऱ्यांमध्ये आता थोडंसं घबराटीचं वातावरण आहे इथल्या पोलीस खात्याचं हे खरं सपशील अपयश आहे काही सांगायला गेलं की इथले पोलीस म्हणतात तुम्ही कॅमेरे लावा हे लावा अरे कॅमेरे लावा इथं कॅमेऱ्याला रंग करून कलर वगैरे देऊन ते चोरी केलेली आहे हे कॅमेरे लावा आणि हे करा अशा तांत्रिक भानगडीपेक्षा पोलिसांचा जो कुठंतरी एक धाक असतो की आपण इथं गुन्हेगारी काय केले तर इथला अधिकारी आपला जेरबंद करेल आपल्यावर मोठी कारवाई होईल असं धाक या शहरामधल्या इथल्या पोलीस अधिकाऱ्यांचं कुठेतरी कमी होताना दिसतोय आम्ही बघतो राजरोजपणे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हेगार लोक जाऊन जर तिथं छान कॉफी पीत भरत असतील ज्यांना कोर्टाने शिक्षा सुनावलेली आहे अशी जामिनावर सुटलेले आरोपी तिथे जातात बसतात चहा कॉफी पिऊन येतात आणि त्यांचंच पोलीस स्टेशनमध्ये चालतं सर्वसामान्य कायद्याला धरून चालणारे आमची जी व्यापारी मंडळी आहे जी आमचे सोदार समाजाचे असतील किंवा बाकीची सगळी व्यापारी मंडळी आहेत ही कायद्याला धरून चालणारी कायद्याने व्यवहार करणारी माणसं आहेत यांचं मात्र हिकड मात्र यांना मात्र पोलीस उपदेशाचे डोस पाचतात आणि गुन्हेगारांना मात्र चहा पाणी पाचतात अशी सध्याची या रावरी पोलीस स्टेशनची अवस्था झालेली आहे धाक कुठेतरी जो गुन्हेगारांवर जास्त तो कमी झालेला आहे कुठल्या तपास जे आहे काही गुन्ह्यांचे तपास लावायचे त्याचे पेपरमध्ये फोटो आणायचे आणि स्वतःच कौतुक तिथं दिसतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला देखील काळं फासण्याचा प्रकार चार पाच महिन्यापूर्वी झाला त्याचा अजून काही शोध लागलेला नाही आणि अशा प्रकार जर असेल तर भविष्यामध्ये इथला व्यापारी खरं घाबरून त्या ठिकाणी आहे आणि आमची मागणी मी एस पी साहेबांशी देखील बोललो की दोन दिवसामध्ये या प्रकरणाचा तपास लावून आरोपींना अटक करून जो मुद्देमाल आहे तो देखील हस्तगत होऊन त्या व्यापाऱ्यांना मिळाला पाहिजे हे जर झालं नाही तर दोन तीन दिवस आम्ही तुम्हाला मदत देऊ तर मात्र मोठं आंदोलन राहुरी पोलीस स्टेशनच्या विरोधात करायला आम्ही मागे बघणार नाही राहुरी शहरामध्ये काल संध्याकाळी दुकान बंद करून भनसाळी परिवार घरी गेले असता सकाळी दुकान फुटलेच त्यांना त्यांच्या ड्रायव्हरनी सकाळी सहा वाजून तीस मिनिटाने कळवण्यात आलं त्याच्यानंतर भनसाळी हे स्वतः दुकानात येऊन त्यांनी बाहेरूनच कुलप वगैरे तुटलेले पाहिले त्यांनी आणि या संदर्भामध्ये वारंवार रावरी पोलीस स्टेशनला रावरी शहरामध्ये नुकतीच दोन चार दिवसापूर्वी शुक्लेश्वर चौकामधून सुद्धा एक अडीच लाखाची बँक गेलेली होती त्याच्या त्या तत्पूर्वी राहरी शहरामध्ये अशीच एक मारामारीचं एक प्रकरण झालेलं आहे तसंच रावरी नव्या पेठेमध्ये मोटरसायकलचा धक्का लागल्या कारणामुळं मारामाऱ्या झालेल्या होत्या रावरी शहरामध्ये जे पोलिसांचं नियंत्रण हे राहरी शहरावर राहिलेलं नसून रावरी शहरामध्ये परप्रांतीय आणि गुंडगिरी करणाऱ्या लोकांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलेला असून रावरी पोलीस स्टेशन या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची व्यापाऱ्यांना मदत करत नसून व्यापारी असोसिएशनच्या वतीने मी असं कळवण्यात येतो कळवतो की रावरी शहरामधील भन्साळी यांचा दुकानांचं जे चोरी झालेली आहे या आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांना योग्य ती पनिशमेंट झाली पाहिजे आमचे राऊर येथील एक प्रतिष्ठित व्यापारी राजेंद्र भन्साळी यांचं वर्धमान ज्वेलर्स हे दुकान अतिशय सराईत गुन्हेगारांनी शिताफेने शी, फोडल्याचं दिसून आलेलं आहे कुठल्याही कुलपाला हात न लावता गॅस कटरच्या सहाय्याने सेंटर लॉक तसेच इतर कॉलेप्सिबल गेट वगैरे तोडून त्यांनी आत प्रवेश केला आणि काउंटरच्या आतील सर्व प्रकारचा चांदीचा माल तसेच ड्रॉवर मधील काही सोन्याचा माल अशा प्रकारे साधारण पंचवीस किलो चांदी त्याचप्रमाणे दोनशे ग्रॅमच्या घरात सोनं असं इथं इतकी मोठ्या नुकसानी त्यांची झालेली आहे तर सर्वप्रथम मी व्यापारी असोशिएशनच्या वतीने त्याचप्रमाणे सराफ व सुवर्णगर असोसिएशनच्या वतीने त्याचा निषेध करतो की रावरी शहरामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये सोन्यांचं प्रमाण जे वाढलेलं आहे त्यामध्ये पोलीस प्रशासनाला त्याचा शोध घेण्यामध्ये अतिशय विलंब होत आहे आणि बऱ्याचदा अपयशही ये येत आहे तर याकडे आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी आता तातडीची मिटिंग घेऊन याच्या विरोधात एक सर्व व्यापाऱ्यांतर्फे एक शिष्टमंडळ स्थापन करून पोलिसांना निवेदन देण्याचं ठरवलेलं आहे की लवकरात लवकर आता मागच्या आठवड्यात पण एक इथे दरक जे आहे दिलीप शेख दरक त्यांच्या मुलाची शटर लॉक करत असताना अडीच लाख रुपयाची बॅग चोरीला गेलेली होती त्याच्या आधी पण आमचे एक प्रतिष्ठित व्यापारी आहे त्यांना बाहेरच्या लोकांनी येऊन दुकानात येऊन त्यांना मा, मारहाण केलेली होती तर ह्या ज्या घटना व्यापाऱ्यांच्या विरोधात सातत्याने घडत आहे तर याच्या विरुद्ध प्रशासन पाहिजे त्या पद्धतीने व्यापाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्यात अपयशी ठरलेलं आहे असं म्हणलं तो बाब होणार नाही तर आमची या निमित्ताने अशी मागणी आहे की हा जो सराब कट्टा आमचा एरिया आहे बाजारपेठ इथं त्यांनी सातत्याने पेट्रोलिंगसाठी गाड्या ठेवाव्यात ठिकठिकाणी चौका चौकात काही मधून अजून त्यांचे जे पेट्रोलिंगचे अधिकारी जे असतील किंवा विशेष काही पथक असतील त्याची नेमणूक करावी आपल्या राहुरीतील राजू शेठ वर्धमान ज्वेलर्स हे सोन्या चांदीचे व्यापारी आहेत काल रात्री या दुकानावर काही अज्ञात रुडेखोरांनी दरोडा टाकला एका अत्यंत प्रतिष्ठित दुकानावरती हा व्यापाऱ्यांमध्ये भीतीच वातावरण निर्माण प्रशासनाला एवढीच विनंती की काही गेल्या दिवसापासून रावडी शहरामध्ये हे दरोडे अत्यंत वाढले या दरोड्यांचा काहीतरी बंदोबस्त या प्रशासनाला करायला लागेल कारण अशा भीतीच्या वातावरणात एवढ्या मोठ्या बाजारपेठेत व्यापाऱ्यांना व्यापार करणं हे शक्य आहे एवढं मोठं नुकसान त्या व्यापाऱ्याला काही वर्षाची त्याची कष्टाने केलेली कमाई असते एका दिवसात एवढी जाणं हे खूप वर्षांसाठी त्यांना आता या गोष्टी सहन करायला लागणार आहे माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे या गोष्टींचा लवकरात लवकर जो छडा लावला आरोपी पकडले तर या दरोडेखोरांमध्ये थोडीस भीतीचं वातावरण निर्माण होणं गरजेचं आहे सर्वच व्यापाऱ्यांकडनं रावळीच्या सर्व नागरिकांकडनं मी आपल्याला एवढीच आवाहन करतो की या लवकर या, लौकर या आरोपींना पकडावं आणि नावरी जरा शांतीचं वातावरण आपण प्रश्न उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी प्रतिनिधी अशी संसारे राहुल फातमा मलिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा एंजिओग्राफी एंजिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त चारशे रुपयात रे फक्त शंभर रुपयात